परवा आमच्या बंजारा बांधवांच्या एस टी आरक्षणाला पाठिंबा दिला. त्या मुरकुल्या आमदाराला मला सांगायचं आहे, थांबा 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 थांबा, गेवराईमध्ये बंजारा समाजाचं मतदान अडतीस हजार आहे. थांबा थांबा, या बंजारा समाजाच्या जे तांडे आहेत त्यांच्या घरावरचं पत्र निघालं नाही. तुला आमच्या पिढ्याने पिढ्याने मत दिली, तुला तोपर्यंत तांडा सुचला नाही, तोपर्यंत तुला एस टी आरक्षण सुचलं नाही. थांबा, या महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जाती एक झालेत, एक झालेत एक. माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुराव, गडसुई, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, बेलदार, वडार, सोनार, कुंभार, हा? तेली समाज, नाभिक समाज. आता इथं तर पारधी बांधव आलेत, पारधी. थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा, मी नुसती नावं नाही घेत. राजपारधी, शिकार पारधी, फासे पारधी, किती सांगू पारध्यांच्या उपजाती? बंजारा समाजाचं सांगू का काय काय सांगू? अरे मुरकुल्या, अरे तुम्ही जर तुम्ही जर हैदराबाद गॅजेट काढून जर तुम्ही ओबीसी मध्ये येणार असाल तर मग आमच्या बंजारा समाजाच्या बांधवांना वाटू शकतं ना, अरे आम्ही तर एसटी मध्ये होतो. थांबा थांबा, आमच्या धोबी बांधवांना वाटू शकतं ना आम्ही एससी मध्ये आहोत, मग आमच्या धनगर बांधवांना पण वाटू शकतं आम्ही एसटी मध्ये आहोत. अरे आमच्या व्हीजेएनटी मधल्या विमुक्त जातींना वाटू शकतो आम्ही एसटी मध्ये आहोत. अरे या महाराष्ट्रामधल्या फुले शाहू आंबेडकरांच्या या महाराष्ट्रामध्ये आम्हा जातींना तुम्ही काय दिलं तर व्हीजेएनटी दिलं. आम्ही ट्रायबल आहोत. व्हीजेएनटी अ दिलं, व्हीजेएनटी ब दिलं, व्हीजेएनटी क दिलं, व्हीजेएनटी ड दिलं, म्हणजे तुम्ही आम्हाला ट्रायबल मान्य केलं. पण आम्हाला जर तुम्ही एसटी मध्ये टाकलं तर मल्हारराव होळकरांच्या भाषेमध्ये मुळा मुठा नदीच्या काठावर हे जे आताचे आमदार खासदार आहेत हे धुणं बनवायला जातील.
आत्ता पण जाऊ शकतात बरं का. तो मुरकुल्याचा कसा तिळपापड झालाय ना, आता म्हणाल तुम्ही खरं तर त्याची लायकी नाही बरं का त्याचं नाव घेणं एवढी. आणि आपल्यातली एक दोन चार माणसं काय म्हणतात माहितीये का, हाके सर उठसूट येतोय आणि बीड जिल्ह्यात येतोय. त्यांना सांगतो मी, या मुरकुल्याचा बाप आहे ना तिकडे बारामतीमध्ये, अरे त्या बारामतीमध्ये मोर्चा घेऊन आलोय, हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरीला चाललोय, नांदेड जिल्ह्यामध्ये चाललोय, जालना जिल्ह्यामध्ये चाललोय, परभणीमध्ये चाललोय, आणि आमच्या मुंबई उपनगरामध्ये आगरी, कोळी, भंडारी, कराडी, कोकणामधला कुणबी, या सगळ्या माणसांनी महाराष्ट्रामध्ये एल्गार पुकारलाय. आता मी आलोय कुठं? शृंगारवाडी, शिरूर कासार तालुक्यात, गेवराई तालुक्यात, बंगाली पिंपळा, शेकटा, चकलंबा, तिंतरवणी. ए थांबा थांबा, बारकी बारकी गाव आहेत आजूबाजूला, वाड्या वस्त्या आहेत. उमापूर, भालगाव, अरे शहाजहान काय, थांबा थांबा, अरे भांडायचं नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. हे बघा, भोगलवाडीची सभा झाली बत्तीस गावांची, भोगलवाडीची सभा झाली बत्तीस गावांची, आणि आजची शृंगारवाडीची सभा पन्नास गावांची. आणि परवा जी होणार ना, हे बघा, आम्ही जिल्हा तालुक्याला जात नाही, मी वाड्या वस्त्यावरती जातोय. आजच नगर जिल्ह्यामधली, अहिल्यानगर जिल्ह्यामधली सभा ठरवून आलोय. माऊली महाराज, बळीराम तात्या, हा जगन्नाथाचा रथ आहे आणि या जगन्नाथाच्या रथाला हात कुणा कुणाचा लागणार आहे? ज्याचा ज्याचा जगन्नाथाच्या रथाला हात लागेल तो पवित्र होणार आहे. आणि जे काय आडवी उभी जी काही चाकाखाली येतील, रथ अडवायला येतील, त्यांच्या मुंडक्यावरनं हा रथ जाणार आहे. अरे दहा टक्के मतदाराला मुख्यमंत्री महोदय तुम्ही एवढं घाबरताय, दहा टक्के लोकांना एवढं घाबरताय तुम्ही. ऐका ऐका ऐका, दहा टक्के लोकांना तुम्ही एवढं घाबरताय. आम्ही ओबीसी विजयंती बांधव किती आहोत? साठ टक्के आहोत, साठ टक्के.
अजून आमची आंबेडकरी जनता, आमची आदिवासी जनता, त्यांचं किती मतदान आहे? साठ सत्तर टक्क्यापर्यंत आपण जातो. मराठवाड्यातल्या माझ्या दलित बांधवांना माझं सांगणं आहे, नामांतर लढ्यामध्ये तुमचे घर जाळणारे कोण होते? छप्पन्न मोर्चे काढले तुम्ही. छप्पन्न मोर्चामध्ये तुमची मागणी होती की अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा. आमच्या ओबीसीच्या कुठल्या माणसाने कधी अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा म्हणून मोर्चा काढला होता का? आता आमच्या मुस्लिम बांधवांना आमचं सांगणं आहे, छत्रपती संभाजीनगरचा खासदार कुणी पाडला? अरे इथं एक मेहबूब शेख नावाचा एक कार्यकर्ता होता, माझा मित्र आहे बरं का. अरे त्यांची मतं तुम्ही घेतली, पण त्या मेहबूब शेखला मतं नाही दिली तुम्ही. अजून सांगतो ऐका, अजून सांगतो, सगळे आहेत, सगळे मुस्लिमामधले साठ टक्के ओबीसी आहेत, ते आपल्या बरोबर आहेत. गावगाड्यातल्या अठरा पगड जाती एकत्रित येत आहेत. स्वर्गीय वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांचा वारसा तुम्हाला आम्हाला चालवायचा आहे. आता हे का नाव घेतलं मी तुमच्या समोर? हे नाव घेण्याचं कारण असं आहे, आत्ताच आम्ही एका नेत्याच्या घरी गेलो होतो. गोपीनाथराव मुंडे साहेबांना पण इथल्या काही लोकांनी प्रश्न विचारला, आमच्या लोकांना प्रश्न विचारला, अरे मुंडे साहेबांनी तुम्हाला काय दिलंय? तोच प्रश्न माननीय मुंडे साहेबांना विचारला की मुंडे साहेब, आमच्या हातातला कोयता सुटला नाही, तुम्ही आम्हाला काय दिलं? त्यावेळी गोपीनाथराव मुंडे नावाचा माणूस बोलला, मी तुम्हाला जरी काही देऊ शकलो नाही तर मी तुम्हाला लढायला स्वाभिमान दिलाय. आज खरं उणीव भासते. माननीय छगनरावजी भुजबळ ठाम भूमिका घेतायत. गावगाड्यातला ओबीसी बांधव त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतोय. आणि काही माणसं मला बोलत होती, दोन मिनिटं शांत चित्तानं ऐका ऐका. काही माणसं मला बोलत होती, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत, हाके सर आपली माणसं बोलत नाहीत. वंदनीय गोपीनाथराव मुंडे यांची लेक सुद्धा जबाबदारीनं बोलली, जबाबदारीनं, जबाबदारी आहे त्यांच्या खांद्यावर. गावगाड्यातल्या हर एक माणसाच्या हिताचं संरक्षण करणारे मोजून मोपून, अरे आपण जबाबदारीच्या पदावर आहे. संविधान मानणारी, कायदा मानणारी.
हे का बोलतोय मी तुमच्या समोर? कारण गावगाड्यातला एक एक आमदार बोलायला लागेल, एक एक मंत्री बोलायला लागेल. थोडे दिवस थांबा तुम्ही, फक्त एकी दाखवा, एकी. अरे मुंबईला झुंड घेऊन गेला म्हणून मुख्यमंत्री तुमच्या समोर लीन झाला आणि आमचा गावगाड्यातला पन्नास टक्के ओबीसी आणि आमची आंबेडकरी जनता, अरे आम्ही थोडे थोडे जरी एकत्रित आलो ना, थोडी थोडी माणसं, कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला तीनशे चाळीसाव्या कलमामध्ये आरक्षण दिलं, तीनशे एक्केचाळीसाव्या कलमामध्ये एस सी ला दिलं, तीनशे बेचाळीसाव्या कलमामध्ये एस टी ला दिलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, आता हे म्हणतोय ना, आमची लेकरं गरीब झाली आम्हाला आरक्षण पाहिजे, आमची लेकरं गरीब झाली आम्हाला आरक्षण पाहिजे. कसं देत नाही बघतोच आणि कसं कसं देत नाही बघतोच. अरे अरे थांबा थांबा, ओ थांबा, एक बटोळे मामा कुठे आहेत? आता आपण त्यांच्या प्रत्येक गोष्टीला उत्तर देत बसायचं नाही. आमचा बटोळे मामा एकटा बास आहे बरं का. आरक्षण कुणाला दिलं गेलं? आरक्षण गाव कुसाच्या बाहेर असणाऱ्या, डोंगराच्या कुशीला असणाऱ्या गावगाड्यामध्ये शारीरिक श्रमाचं काम करणाऱ्या माणसाला इथल्या व्यवस्थेने शेकडो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या म्हणून लोकांना गावच्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाकारला, धनगराला ढोल वाजवायला लावला, भोयाला पालखीचा खांदा द्यायला लावला, नाभिकाला ड्युटीमध्ये तेल ओतायला लावलं, गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना दुय्यम दर्जाची वागणूक ज्या जागीरदारांनी दिली, ज्या वतनदारांनी दिली, गावच्या पाटलांनी दिली, गावच्या देशमुख वतनदारांनी दिली, त्या माणसांना सुद्धा मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचं आहे, त्या माणसांना सुद्धा मला मान सन्मानानं जगवायचं आहे, असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. शांत चित्तानं ऐकायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, ज्या घरातली महिला चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. ज्या घरातली महिला ऊसतोडीचं काम करते, ज्या घरातली महिला मेंढपाळीच्या व्यवसायाचं काम करते, त्या माणसांना मला शिक्षणाच्या प्रक्रियेत आणायचंय, असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले. आणि ह्या जरांग्यानं खुळखुळ्यानं, अरे ज्याने आरक्षण दिलं, ज्यांना सामाजिक न्याय दिला, गावगाड्यातल्या शेवटच्या घटकापर्यंत सुग्रास असा स्वयंपाक या लोकशाहीच्या माध्यमातून पोहोचवला, त्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो या खुळखुळ्याच्या एकदाही बॅनरवर दिसला नाही.
टाकला बाबासाहेबांचा फोटो, टाकला राजर्षी शाहूराजाचा फोटो, टाकला महात्मा ज्योतिराव फुलेंचा फोटो. दोघांच ऐका ऐका, अरे रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, रयतेचे राजे शिवाजी महाराजांच्या आपल्या सर्व स्वराज्याच्या निर्मितीसाठी जीवाची कुर्बानी कुणी दिली? मी कायम सांगतोय, सांगितलं पाहिजे, लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला पाहिजे. जीवा महाले, शिवा काशीद, तानाजी मालुसरे, बहिर्जी नाईक, अरे ह्या माणसांचं आरक्षण आहे. बघून घेतो, ओबीसी मधलंच घेतो. तुम्ही आमचं खाल्लंय, तुम्ही आमचं खाल्लंय, तुझ्या बापाचं खाल्लंय, आणि तुम्ही आमचा महाराष्ट्र ओरबाडून खाल्ला, त्याचं काय? गावच्या उपजाऊ जमिनी ह्यांच्या बापाच्या मालकीच्या, इथले कारखाने यांच्या बापाच्या मालकीचे, इथले आमदारक्या खासदारक्या यांच्या बापाच्या मालकीच्या, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद यांच्या बापाच्या मालकीचं, गृहमंत्रीपद, महसूल मंत्रीपद, अर्थमंत्रीपद यांच्या बापाच्या मालकीचं, दुधाचे प्लांट, डीसीसी बँका यांच्या बापाच्या मालकीच्या. माझी सगळ्या लोकांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, जाती जातीची युती करावी लागल, राजकारणाची समाजकारणाची शेती करावी लागल. लातूर जिल्ह्यामधल्या एका माझ्या बांधवाने आत्महत्या केली, भरत कराड ना, भरत कराड नावाच्या पोराने आत्महत्या केली, नैराश्यातनं आत्महत्या केली. मुख्यमंत्री महोदय, आमच्या ओबीसी बांधवांच्या मनामध्ये राग आहे. आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आमच्या तांड्यावरून, वाड्यावरून, वस्त्यावरून, भटक्यांच्या घरामधून, पालामधून, गावगाड्यातल्या बलुत्याच्या आलुत्याच्या घरामधून, अरे या जरांगेच्या आणि जरांगेला सपोर्ट करणाऱ्या माणसाला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला मतं दिली, आणि तुम्ही मात्र एक जी आर काढला आणि एका अफिडेविटद्वारे या मराठा समाजाच्या सर्टिफिकेटसाठी, सुलभीकरणासाठी तुम्ही एक जी आर काढला आणि आमचं आरक्षण संपवलं. आता हे म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही. कसा धक्का लागला नाही बरं? अरे ही राज्यकर्ती जमात तुम्ही आमच्या भटक्यांच्या, ओबीसीच्या, बलुत्याच्या, आलुत्याच्या झोपड्यामध्ये घुसवली तुम्ही, आणि तुम्ही म्हणताय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. अरे तो विखे पाटील, अरे लाज वाटली पाहिजे तुला.
पाचवी पिढी तुझी राजकारणात आहे, पाचवी पिढी. अरे कारखान्याशिवाय आणि वायनरी शिवाय तुम्ही काय केलं? माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला माझा माळी समाज, धनगर समाज, वंजारी समाज, पिढ्यान पिढ्या माझ्या गोपीनाथराव मुंडेंनी सांगितलं, हा महाराष्ट्र आपल्याला चालवायचा आहे, हा महाराष्ट्र आपला आहे. मुख्यमंत्री महोदय, हा महाराष्ट्र यांच्या बापाचा नाही, हा महाराष्ट्र गावगाड्यातल्या अठरा पगड जातीचा आहे. छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे. तुम्ही एका जातीचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही झुंडशाहीला घाबरला. मग गावगाड्यातलं एकच घर कुंभाराच आहे, एकच घर माझ्या घर माझ्या पारधी समाजाचं आहे. अरे त्याला तुम्ही गावगाड्यामध्ये आठ दिवसाच्या पलीकडे त्याचं पाल राहू देत नाही. आजपर्यंत माझ्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या लोकांना नाथपंथी डवरी गोसावीला आठ दिवसाच्या पुढे पाल करून राहायचा या महाराष्ट्रातल्या गावामध्ये अधिकार नाही. त्यांचं आरक्षण तुम्ही राज्यकर्त्या लोकांना देणार, हे अजिबात चालणार नाही, देऊ शकत नाही. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे. घात केलाय ज्यांच्या, ज्या भाजपा म्हणतो की ओबीसी आमचा डीएनए आहे, तुमच्या खांद्यावरती आम्ही डोकं ठेवलं तर केसानं गळा कापायचं तुम्ही काम केलंय. दोनच मागण्या मी तुमच्या समोर व्यक्त करतो. एक उपसमिती विखे पाटलांच्या अध्यक्षतेखाली आहे, ओबीसींची उपसमिती माननीय चंद्रशेखर बावनकुळेंच्या अध्यक्षतेखाली आहे. पहिल्यांदा हा जी आर रद्द करा, दोन्ही उपसमित्या आमने सामने बसवा आणि मग जी आर काढा. संविधान काय म्हणतं, कायदा काय म्हणतं, मागास कोण, आणि मग आमचा मराठा बांधव जर मागास झाला असेल तर पुढे कोण गेलं? अरे आरक्षण म्हणजे गरिबी हटाव आहे, आरक्षण म्हणजे सोन्याची कौलं वरती बसतात. आणि असं जर असतं तर एकोणीसशे पन्नास ला माझ्या एस सी आणि एस टी बांधवांना आरक्षण भेटलंय, तुम्हाला आम्हाला एकोणीसशे चौऱ्याण्णव ला भेटलंय. अरे मग एकोणीसशे पन्नास पासून जर आरक्षणामुळे घरावर सोन्याची कौलं बरसत असती, जरांग्या खुळखुळ्या घरावर सोन्याची कौलं येत नाहीत. माझ्या एस सी आणि एस टी बांधवांच्या घरावरती आजपर्यंत सोन्याची कौलं बसली असती, नाही बसली. कारण वाढपी तुम्ही आहे, वाढपी. इकडे विखे पाटील, इकडे पंडित पाटील, तिकडे सोळंकी पाटील आणि इकडे अजून कोण मोहिते पाटील, अजून तिकडे कोण पवार पाटील. अरे मत द्यायची वेळ आली, मत द्यायची वेळ आली, आमच्या पोत्यावर बसलं. हे बघा, गेवराई तालुक्यामधल्या माझ्या अनेक मित्रांवरती गुन्हे दाखल केलेत, गुन्हे सतरा गुन्हे दाखल केलेत गेवराईमध्ये. सुनील सुनील ढाकणे, वाघमोडे महाराज नोटीस दिली. अरे नोटीस, अरे मुख्यमंत्र्याची I my काढली ज्या खुळखुळ्यानं, अठ्ठावीस किलोच्या माणसानं मुख्यमंत्र्यांची I my. अरे हा मुख्यमंत्र्यांचा अपमान नाही, संपूर्ण महाराष्ट्राच्या चौदा करोड जनतेचा अपमान आहे. त्याला नोटीस दिली का एखादी? आणि नुसत्या गेवराईमध्ये नाही, आमच्या बारामतीमध्ये सुद्धा जिथं अजितदादा पवार पालकमंत्री ना, तिथं सुद्धा माझ्यासह चौदा कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल केलाय. आता त्या अजितदादा पवारला माझं सांगणं आहे, मी सोमवारी बारामतीमध्ये हलग्या लावून वाजत गाजत पोलीस स्टेशनला जाणार आहे. आता काही माणसं म्हणतात, हाके सर तुम्ही दंड थोपटला गेवराईमध्ये जाऊन. अरे दीड दिवस तुमच्या या पंडितची कार्यकर्ते आई माईवरनं शिव्या देत होते आणि तू गेवराईत ये तुझा पायच काढतो म्हणत होते. अरे त्या गेवराईमध्ये आमची माणसं किती आहेत सांगू का? कुठे आहेत कोळेकर बंधू, कुठे आहेत महानोर बंधू, कुठे आहेत आजूबाजूचे आमचे उघडे साहेब, सगळे माणसं, सगळे आमचे माणसं किती आहेत माहिती आहे का? आता होऊनच जाऊ द्या एकदा, काय व्हायचं ते बघूच एकदा. चिथावणी देत नाही, चिथावणी देत नाही. आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत. अरे आमच्या चार पिढ्यांनी तुम्हाला आम्ही मतदान केलं आणि हा काय म्हणतो माहितीये का? आम्ही चार पिढ्या झालो, आम्ही गेवराईचे आमदार आहोत, आम्ही सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालतो. अरे तुझ्याकडेच हजार कोटीची संपत्ती कुठं येते? आणि आमच्या लोकांच्या, आमच्या बंजारा तांडावर तांड्यावरच दहा फुटाच्या वरचं पत्र निघालं नाहीत अजून, त्यांना रस्ता मिळाला नाहीत अजून. आमच्या धनगर बांधवांचं तर काय हाल आहे. खांडवी म्हणून गाव आहे, काल परवा मी खांडवीमध्ये गेलो, अरे तिथला रस्ता थांबवला या आमदारानं. एवढा जातीयवादी आमदार, असल्या आमदाराला पुन्हा मतदान करायचंय?